रायगड जिल्ह्याच्या पलीकडे तुम्ही जेव्हा महाराष्ट्र फिरता, ग्रामीण भागात जाता, तिथे महिला, तिचं वाढणारं मूल, शाळेत जाणारं, त्याचं शालेय सगळा वेश असेल, पोषण असेल, आहार असेल, तो सगळा असा शाळेतनं बाहेर पडतो, त्याचं काय जे काही शिकत असेल त्याची बौद्धिक कुवत किती वाढते, कसं बघता तुम्ही?
एक म्हणजे यामध्ये एक दोन तीन गोष्टी आहेत ज्याचा मला नक्कीच उल्लेख करावा असं वाटेल. एकतर ग्रामीण भागात शिकलेलं मूल, ते मूल ज्या वेळेला शहरी भागामध्ये येतं तेव्हा त्याला खूप म्हणजे न्यूनगंड जाणवतो मोठ्या प्रमाणात, इन्फिरियर कॉम्प्लेक्स त्याला खूप मोठ्या प्रमाणात असतं. कारण ग्रामीण भागातलं घेतलेलं शिक्षण आणि शहरी भागातलं मुलांमध्ये झालेलं शिक्षण याच्यामध्ये खूप तफावत असते. त्याच्यामुळे पहिलं तर ज्या वेळेला ते शहरी भागामध्ये येतात ते ती स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग आणि त्या शिक्षणामध्ये असणारा ना त्या राहणीमानामधला असणारा फरक हे मॅचअप करण्यामध्ये त्याचा बराचसा कालावधी जातो, हे मला साधारणपणे जे जाणवते ते तो हा एक भाग झाला. आता शेतीच्या संदर्भातलं ज्या वेळेला आपण म्हणतो किंवा ग्रामीण भागामध्ये राहणारी मुलं किंवा मुली असतील यांच्याबद्दल आपण ज्या वेळेला म्हणतो, हल्ली सोशल मीडिया खूप वास्ट झालेला आहे. त्याच्यामुळे एका बाजूला चांगले पडसाद पण आहेत, पण मी स्वतः असं म्हणते की त्याचे दुष्परिणाम जास्ती आहेत. तो एक भाग झाला की आपलं स्क्रीन टाईम वाढलं आहे, आपलं फोन वापरण्याचं प्रमाण हे मर्यादेपेक्षा म्हणजे गरजेपेक्षा जास्ती वाढलेलं आहे. तर त्याच्यामुळे एक तर टाईम मॅनेजमेंट हे आपलं तिथे कुठंतरी कोलमडतोय, तो एक भाग आहे. प्रत्येक घरातल्या मुलाला किंवा मुलीला आता असं वाटत असतं की आपण कुठली तरी छानशा कंपनीमध्ये जाऊन नोकरी करावी आणि तिथूनच आपण चांगल्या पद्धतीचं कमावू शकतो आणि हे करू शकतो. बरीचशी अशी मुलं आहेत जे आज पण हा प्रयत्न करतात की त्यांचा परंपरागत शेती व्यवसाय त्यांनी चालू ठेवावा आणि नोकरीपेक्षा जास्ती त्याच्यातून उत्पन्न मिळण्यासारखं आहे. पण जसं प्रत्येक फील्डमध्ये आपल्याला काही ना काही इनोव्हेशन्स, नाविन्यपूर्ण करावं लागतं, तसं हा शेती पण आहे व्यवसाय जिथे परंपरागत शेतीपासून आपल्याला पलीकडे येऊन काही ना काही इनोव्हेशन्स आपल्याला करावे लागत असतात. आता आमच्या इथलं खासकर कोकणातलं आपण म्हटलं, पूर्वी आंबा आणि भातशेती सोडलं तर दुसरं कुठलं तिथे हे नव्हतं, पण आत्ता आंतरपिकं म्हणजे आपली काळी मिरी, जायफळ ह्याचं शेतीचं प्रमाण वाढलेलं आहे. म्हणजे नारळ आणि सुपारीसहित त्याच्यामध्ये आंतरपिकं ह्याच्यातून त्यांना आता उत्पन्नाची साधनं जास्ती प्रमाणामध्ये दिसायला लागली. काही ठिकाणी तर हल्ली ॲव्होकॅडोचं प्लांटेशन करतात आणि त्याच्यातून खूप चांगल्या पद्धतीनं त्यांना उत्पन्न मिळतं.